जगद्गुरु तुकोबारायांच्या श्री क्षेत्र देहूमध्ये आपले स्वागत आहे. आपण देहू दर्शनासाठी आल्यावर अनेक मंदिरांना आणि ठिकाणांना भेट देतो, परंतु एक मंदिर नेहमी बघायचं राहून जातं, ते म्हणजे संत तुकोबारायांचं जन्म मंदिर किंवा जन्मस्थळ. चला तर हे जन्मस्थळ आणि वाडा कसा आहे ते बघूया. वारकरी संप्रदायाचा मानबिंदू असलेला अबीर गुलाल आणि चंदनाचा टिळा आपण कपाळी लावूया. तर पुढे जाण्याआधी या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सध्या आपण देहूतील मुख्य मंदिराच्या महाद्वाराशी उभे आहोत. जगद्गुरु संत श्री तुकोबारायांना आपण दंडवत घालतो. येथूनच डावीकडे एक दगडी पाऊलवाट आहे. काही पायऱ्या चढून जाताच दोनशे तीनशे मीटरवरच एक लाकडी भक्कम वास्तू दिसते. ज्ञानबा माऊली तुकाराम, रामकृष्ण हरी. सध्या आपण आहोत जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत, परंतु एका विशेष ठिकाणी जिथे त्यांचा जन्म झाला, ज्या भूमीने ज्या वास्तूने त्यांचं बालपण बघितलं, तोच हा मागचा वाडा आहे. कोरीव खांब आणि लाकडी माळवदाचे बांधकाम, त्यात खंबीरपणे उभा हा वाडा, त्यावर तुकोबांच्या अमर रचना म्हणजेच गाथेतील अभंग. पुढे एका उंच चौथऱ्यावर महाराजांची कटीवर हात ठेवलेली प्रसन्न मुद्रा दिसते. जणू आपला पांडुरंगच पुढे उभा आहे असेच तुकोबा भासतात. शेजारीच आहे तुकोबांची एकशे आठ नामावली. सुंदर ते ध्यान अगदी डोळ्यात साठवण्यासारखे. मनात शब्द येतात, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर कटावरी ठेवूनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर तेची रूप. याच वाड्याने श्रीमंत तुकोबांचे बालपण बघितले तर प्रचंड विरोधाला सहन करून संघर्षात जगणारे विरक्त तुकोबाही बघितले. या वाड्याने बाल तुकाराम बघितले तर संत कवी तुकोबा रायही बघितले. येथूनच दुष्काळाच्या काळात महाराजांनी लोकांना कर्जातून मुक्त केले आणि अनेक कुळाचा यातून उद्धारच झाला. उजव्या हाताला तुकोबांच्या धर्मपत्नी श्री संत जिजामाता यांचं मंदिर आहे. पुढे तुळशी वृंदावन, छोटेखानी मंदिर, त्यात माई जिजाबाईंची प्रसन्न मूर्ती. माईला आपण नमस्कार करून मंदिराच्या बाहेर येतो. शेजारीच आहे श्री संत विश्वंभर बाबा मोरे यांचं मंदिर. श्री विश्वंभर बुवा हे तुकोबांचे मूळ पुरुष होते. देहूमध्ये असलेल्या मुख्य देऊळवाड्याच्या श्री विठ्ठल रुक्मिणी स्वयंभू मूर्तीची बाबांच्या हातूनच स्थापना करण्यात आली होती. तुकोबांच्या जन्ममंदिराला लागूनच एक चिरेबंदी भक्कम वाडा नजरेस पडतो. आषाढवारीसाठी देहूची पालखी निघते. पालखी निघताना पहिला मुक्काम हा देहूतच असतो. हा मुक्काम ज्या वाड्यामध्ये असतो तोच हा वाडा. येथे एक छोटेखानी मंदिर आहे. आषाढ महिन्यात येथील सोहळा पाहण्यासारखा असतो.
विठ्ठल भक्तीत तुकोबाराय किती दंग असायचे याचा प्रत्यय आपल्याला एका अभंगातून येतो. पावले पावले तुझे आम्हा सर्व, दुजा नको भाव होऊ देऊ. जेथे तेथे देखे तुझीच पाऊले, त्रिभुवन संचले विठ्ठला गा. भेदाभेद मते भ्रमांचे संवाद, आम्हा नको वाद त्यांशी देऊ. तुका मने आणू तुझ विन नाही, नभावूनी पाही वाढ आहे. जे का रंजले गांजले त्यांसी मने जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा.
तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ आवडला असल्यास कमेंटमध्ये नक्की लिहा रामकृष्ण हरी. भेटूया पुन्हा एका नवीन ठिकाणी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.